नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, रब्बी या हंगामामध्ये सर्वात जास्त लागवड केले जाणारे पीक म्हणजेच की गहू हे पीक. आज आपण गहू या पिकाच्या सर्वात जास्त उत्पादन देणाऱ्या महिको सीड्स या कंपनीच्या मुकुट या वाणाबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महिको कंपनीचे मुकुट हे वाण 110 ते 120 दिवसांमध्ये परिपक्व होऊन काढणीस येते. या वाणाच्या झाडाची उंची ही 105 ते 110 सेंटीमीटर असते. तसेच ह्या वाणाच्या झाडाला भरपूर फुटवे लागतात. ह्या व्हरायटीचे झाड हे मजबूत असतात. तसेच गव्हाच्या ओंब्या ह्या जाड व लांब असतात. तसेच या गव्हाचा आकार हा मध्यम मोठा असून चमकदार असतो. याची चपाती करण्यासाठी हा गहू वापरला जातो. शेतकरी मित्रांनो, भरघोस उत्पन्न देणारे मुकुट हे गहू वाण आहे. हे वाण गंज या रोगास देखील प्रतिकारक्षम आहे. तसेच ह्या वाणाची चपाती ही खाण्यासाठी देखील चवदार असते. शेतकरी मित्रांनो, मुकुट ह्या व्हरायटीच्या वाणाला भरपूर पाणी लागते, म्हणून योग्य पाणी व्यवस्थापन करून ह्याचे भरघोस उत्पन्न आपल्याला मिळते. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे मुकुट हे वाण जास्त उत्पादन देणारे वाण आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, PGR किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे गव्हाचे सर्वाधिक उत्पन्न देणारे मुकुट या वाणाबद्दल थोडक्यात माहिती आपण पाहिली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.